कामात हयगय केल्याप्रकरणी मक्तेदाराची अनामत रक्कम जप्त करण्यात आली असून काळ्या यादीत टाकण्यात आले आहे. मात्र पालिका अधिकारी कागदी घोडे नाचवत असल्याचा आरोप श्रीकांत गायकवाड यांनी केला आहे.
सोलापूर महानगरपालिकेचा भोंगळ कारभार श्रीकांत गायकवाड यांच्या पाठपुराव्यामुळे उघडकीस आला आहे. घोंगडे वस्ती परिसरात असलेल्या अंडरग्राऊंड केबल घालण्याचे काम वेळेत पूर्ण न केल्याने इनोव्हेशन इंजिनियर अँड कॉन्ट्रॅक्ट्स या मक्तेदारांची अनामत रक्कम जप्त करत त्याला काळ्या यादीत टाकण्याचे आदेश देण्यात आले आहे. असं असतानाही पालिकेचे अधिकारी कागदी घोडे नाचवत ठेकेदाराला दंडात्मक कारवाई करून वाचवण्याचा प्रयत्न करण्यात येत असल्याचा आरोप तक्रारदार श्रीकांत गायकवाड यांनी केला आहे.
त्या मक्तेदारावर कारवाई होत नाही आहे. एक वर्गडन सतरा लाख पासष्ट हजार पासष्ट हजाराचा वर्गडन आहे डुप्लिकेट, जाग्यावर कामच नाही आहे, त्या वर्गडनाचा उपयोगच नाही. त्या वर्गडनवर त्यांनी मक्ता मिळवलेला आहे. शाब्दीनगर येथील ड्रेनेज लाईनचं तेवीस लाखाचं टेंडर त्यांनी पात्र झालेलं आहे डुप्लिकेट वर्गडन वर्गडन देऊन. त्या वर्गडनाचे चौकशी लावलेली आहे, तरी सुद्धा त्याच्यावर कारवाई होत नाही. मागील दोन वर्षाखाली घोंगडे वस्ती परिसर येथील एक इलेक्ट्रिक टेंडरचे अंडरग्राउंडिंग केबल लाईन घालण्याचे टेंडर झाले होते. त्यामध्ये इनोग्रेशन कंपनी पुण्याची कंपनी आहे, त्यामध्ये मक्तेदार इनोग्रेशन या मक्तेदाराने पॉवर ऑफ पॅटर्नी आकाश उत्तम कानाडे या फर्म फर्मच्या नावाच्या मक्तेदाराला पॉवर ऑफ पॅटर्नी देण्यात आली होती. कोर्टाच्या आदेशानुसार काम जागेवरही नाही केल्यावर, जागेवर पूर्ण जर नाही झालं तर ते मक्तेदारावर कारवाई करण्यास पात्र राहतील असे मक्तेदाराला सांगितलं होतं. परंतु त्यांनी इनोग्रेशन कंपनीवर कारवाई केले ब्लॅक लिस्टचे, परंतु आकाश उत्तम कानाडे हे पॉवर ऑफ पॅटर्नी घेतले होते, त्यांच्यावर खरं तर त्या काळ्या यादीत घालण्याचे नाव याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे आकाश उत्तम कानाडेवर, परंतु झालेले आहे इनोग्रेशन कंपनीवर.
पालिकेच्या हद्दीत शाब्दीनगरमध्ये बेकायदेशीर काम न करता रक्कम उचलण्यात आले. तसेच घोंगडे वस्ती येथील विद्युत अंडरग्राऊंडचं काम ठेकेदारांना घेतलं असताना कुलमुखत्यार पत्र देऊन सब कॉन्ट्रॅक्ट कानाडे यांना देऊन नियमभंग केला आहे. दिलेल्या मुदतीत काम पूर्ण झाले नाही, त्यामुळे कंपनीला काळ्या यादीत टाकून रक्कम जप्त करावी अशी मागणी गायकवाड यांनी केली आहे. याबाबत अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे आणि पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी तातडीने कारवाई करावी अशी विनंती गायकवाड यांनी केली आहे.